नमस्कार, पन्नास दिवस पन्नास टिप्समध्ये आज दिवस सहावा. शेअर्स म्हणजे बिझनेसचा एक छोटासा हिस्सा. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही जेव्हा स्टॉक खरेदी करता तेव्हा तुम्ही फक्त एक शेअर्स विकत घेत नाही, तर तुम्ही एक कंपनीचा एक छोटासा हिस्सा विकत घेत आहात. शेअर्स म्हणजे व्यवसायाचा एक छोटासा भाग असे वॉरन बफे म्हणतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुंतवणुकीकडे पाहण्याचा योग्य दृष्टिकोन, वॉरन बफेंचा सिद्धांत आणि भारतीय स्टॉक मार्केटमधील उदाहरणे, चुकीच्या गुंतवणुकीपासून कसा स्वतःचा बचाव कराल. शेवटपर्यंत पहा, कारण ही माहिती तुम्हाला श्रीमंत बनवू शकते. अनेक लोक स्टॉक्स घेताना हे विसरतात की ते खरेदी करत आहेत एका व्यवसायाचा एक छोटासा हिस्सा. ते फक्त शेअर्सच्या किमतींकडे बघतात आणि चढ उतारांवर लक्ष केंद्रित करतात. पण खरी गुंतवणूक अशी नसते. वॉरन बफेट काय सांगतात? स्टॉकची किंमत महाग वाटत असेल तर पूर्ण कंपनी विकत घ्यायला आपण तयार असाल का? जर उत्तर नाही असेल तर ती गुंतवणूक टाळा. भारतीय शेअर बाजारातील काही महत्त्वाची उदाहरणे: H D F C Bank, T C S, Infosys याच्यामध्ये दीर्घकालीन गुंतवणूक करून अनेक गुंतवणूकदारांनी भरपूर नफा मिळवलेला आहे. पण Yes Bank, D H F L, Jet Airways या चुकीच्या गुंतवणुकीमुळे अनेक गुंतवणूकदार तोट्यात गेले आहेत. चांगली गुंतवणूक कशी ओळखाल? कंपनीचा फंडामेंटलचा अभ्यास करा, दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवा, भावनेच्या भरात शेअर खरेदी विक्री करू नका. शेअर बाजार हे श्रीमंत होण्याचे साधन आहे, पण फक्त त्यांच्यासाठी जे शहाणपणाने गुंतवणूक करतात. स्टॉक म्हणजे कंपनीचा एक भाग, त्यामुळे गुंतवणूक करताना विचार करा की ही कंपनी पूर्ण विकत घ्यायला मी तयार आहे का. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.